हरिभक्तपरायण श्री प्रकाशजी वाघ महाराज, ज्यांनी हा गुरुदेवाचा विडा उचलला समजून आणि तो विडा उचलून आज संपूर्ण विदर्भातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ही राष्ट्रवंदनाची जी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं जे कार्य आहे, जो विचार आहे, हा आज प्रत्येक घराघरामध्ये, या समाजाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आणि या देशाच्या प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आज आदरणीय हरिभक्तपरायण प्रकाशजी महाराज वाघ करत आहेत. त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्याचप्रमाणे आदरणीय माझे गुरुवर्य, माझे बाबा हरिभक्तपरायण तुकारामदासजी घोडे महाराज, कारण हा मुलगा ज्यांनी घडवला ते भगवान प्रभू श्री कृष्ण आहेत ना आपले. ज्या भगवान श्रीकृष्णाला एका आईने जन्म दिला आणि दुसऱ्या आईने संस्कार दिले, त्याचप्रमाणे मी स्वतःला भाग्यवान समजतो की एका आईने मला जन्म दिला तर दुसऱ्या आईने मला संस्कार दिले. मातेच्या स्वभावे पुत्राचे घडण, त्यासी ठेवील उत्तम तिचे वर्तन, स्त्रीच्या तेजावरून पुरुषाचे मोठेपणा आहे. प्रत्येक माणसाच्या पाठीमागे एका स्त्रीचा, एका माऊलीचा हात आहे. आज या देशामध्ये माऊली प्रत्येक, आपण घ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घ्या, आई मासाहेब जिजाऊंचा त्या छत्रपती शिवाजी महाराजांना चे संस्कार होते म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराज झाले. महात्मा ज्योतिराव फुले, आई सावित्रीबाईंचा त्यांना साथ होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाची ज्यांनी राज्यघटना लिहिली, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आई रमाईची, आई भीमाईची साथ होती, म्हणून या देशाची राज्यघटना लिहू शकली. या देशाचं संविधान आज प्रत्येक माणूस या देशामध्ये छाती फुगवून चालत असेल, प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य, समता, बंधुता, प्रियता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, राहण्याचं स्वातंत्र्य, प्रार्थना करण्याचं स्वातंत्र्य, मी कोण्या देवाची पूजा केली पाहिजे, हे सगळं स्वातंत्र्य हे आज या देशाचं संविधान आहे. म्हणून प्रत्येक माणसाला हे एवढं मोठं कार्य, हे एवढं मोठं ग्रामगीता, ही ग्रामगीता म्हणजे आपण आपल्या आईवडिलांनी बघा, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक आईवडिलांचा एक स्वार्थ असतो, प्रत्येक आईवडिलांना एक दादा स्वार्थ असतो की मी माझ्या लेकरांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
प्रत्येक आईला वाटते, प्रत्येक वडिलांना वाटत असते की मी माझ्या लेकरांसाठी 5-10 एकर कुठेतरी शेती घेऊन ठेवली पाहिजे, मी माझ्या लेकरांसाठी कुठेतरी एखादी छोटंसं घर उभं केलं पाहिजे, भविष्यात त्यांचा जो संसार आहे, त्याचं जे आयुष्य आहे ते सुखात गेलं पाहिजे, असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. जसं त्या आपल्या प्रत्येक आई वडिलांना तसं ते आपल्या लेकरांसाठी वाटते ना, तसंच माऊली ज्ञानोबा म्हणतात, लेकराचे हित वाहे माऊलीच्या चित्त. ही जे ग्रामगीता आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेली, ही आपल्या बापाची प्रॉपर्टी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे आपले बाप आहेत. माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली हे आपले मायबाप आहेत. जगद्गुरु तुकोबाराय महाराजजी, जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा आपले मायबाप आहेत, ज्यांनी आपल्यासाठी आपला हा माता जाग्यावर राव यासाठी गाथा लिहिली. आणि हे सगळं जे लिहून ठेवलेलं आहे ही आपली आपल्यासाठी, आपण त्यांचे लेकरं आहोत आणि त्या आपल्या मायबापांनी आपल्यासाठी ही कमवून ठेवलेली प्रॉपर्टी आहे की भविष्यात येणाऱ्या काळात हे माझे लेकरं हे कुठेही वाईट मार्गाने नाही जाव, कुठेतरी एखाद्या दारूच्या अड्ड्यावर नाही जाव, कुठेतरी एखाद्या जुवा चालू आहे तिथे जाऊन जुवा ते खेळावू नाही, यासाठी हे माझे लेकरं नेहमी चांगल्या मार्गाने वाटचाल केले पाहिजे. कारण का महाराजांनी भजनं सुद्धा तशीच लिहून ठेवले आहेत. थोर संत सांगती गरजूनिया जावे त्यांच्या मागे मागे. या संत महापुरुषांच्या विचाराच्या मागे गेल्यानं माझ्यासारख्या एका लेकराचा जर समजा आयुष्याचा उद्धार होऊ शकते तर मग सर्वांचा उद्धार का नाही होऊ शकत? कारण का यांनी जे काही लिहून ठेवलं आहे ते कुठे एखाद्या माणसासाठी नाही लिहिलं आहे. कारण का हा संपूर्ण परिवार, हा पूर्ण सृष्टी, पूर्ण विश्व, माऊलींनी सुद्धा तेच म्हटलं आहे की अवघाची संसार करीन सुखाचा. हा पूर्ण संसार सुखी करण्यासाठी संत महापुरुषांचा, महात्म्यांचे जन्म झाला आणि त्यांनी ते आपल्यासाठी हे सगळं करून ठेवलं. ही प्रॉपर्टी, हे संत महापुरुषांचे विचार, हे माऊली ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकोबारायाची गाथा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता, हे विचार आपल्याला जपून ठेवावे लागेल. जपून ठेवले तरच, कारण का बापाची प्रॉपर्टी ज्या मुलाने आपल्या बापाचे कष्ट पाहिले, आपल्या बापाचं दुःख पाहिलं, आपल्या बापाच्या वेदना बघितल्या, त्या मुलाला बापाची प्रॉपर्टी जपून ठेवता येते. पण ज्या बापानं आपल्या, ज्या लेकरानं आपल्या बापाचे कष्ट बघितले नाही, दुःख बघितलं नाही, वेदना बघितल्या नाही, ते मोठं कुठंतरी वाईट मार्गाने आपल्या बापाची प्रॉपर्टी गमावून बसते. आपल्याला आपल्या मायबापाची प्रॉपर्टी गमवायची नसेल तर या संत महापुरुषांच्या विचाराच्या मागे सगळ्यांनी चलत राहा, एवढंच बोलतो. आणि या ठिकाणी जय गुरु, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद महाराज. या ठिकाणी आदरणीय वाघ महाराजजी तसेच.